राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
घडली होती.
रजत बडे नावाचा आला आणि म्हणे, माझ्या काम करता नाही का म्हणे, असं तसं दाखवू का तुम्हाला? आणि हात उगारला त्याने आणि शिवीगाळी केली.
घडली होती.
रजत बडे नावाचा आला आणि म्हणे, माझ्या काम करता नाही का म्हणे, असं तसं दाखवू का तुम्हाला? आणि हात उगारला त्याने आणि शिवीगाळी केली.
कोणावर हात उगारला?
हा?
कोणावरती हात उगारला?
अकाउंटंटवर.
काय नाव अकाउंटचं?
हर्षल वाणी.
हर्षल वाणे. किती वायची घटना आहे?
5-5:15ची घटना आहे.
बरं, आता संपूर्ण नगरपालिकेचे कर्मचारी जमलेले आहेत. बरं, काय मागणी करताय?
त्यांना लवकरात लवकर अटक करावी वगैरे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
बरं, ठीक.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.